नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला एखाद्या चांगल्या फील्डमध्ये आपलं करिअर करायचं असतं. अनेक जण अनेक फील्डमध्ये काम करत असतात, पण तुम्हाला माहीत आहे का ट्रॅफिक पोलीस हे सरकारी पद आहे ज्यात तुम्ही चांगलं करिअर करू शकता. ट्रॅफिक पोलिसात काम कसं करायचं, ही फार खालच्या दर्जाची नोकरी आहे असं अनेकांना वाटतं, पण अनेकदा आपल्याला योग्य माहिती नसल्याने आपण अशा नोकऱ्यांपासून दूर राहतो. जाणून घेऊया करिअर म्हणून ट्रॅफिक पोलीस हे फील्ड नेमकं कसं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, ट्रॅफिक पोलिसाचं काम बऱ्याचदा डोकेदुखी वाटत असतं, पण रस्त्यावरील वाहतूक नियंत्रित करणे ही वाहतूक पोलिसांची पहिली जबाबदारी आहे. गजबजलेल्या रस्त्यावरील आणि ट्रॅफिक जॅम असलेल्या रस्त्यावर योग्य नियंत्रण ठेवणं ही वाहतूक पोलिसांची जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीच्या नियमानुसार कोणत्याही प्रकारचे अपघात होऊ नयेत हे देखील त्यांचं महत्त्वाचं काम आहे. तसेच वाहतूक पोलिसात भरती व्हायची असल्यास उमेदवारांची मान्यप्राप्त बोर्डातून 12वीपर्यंत शिक्षण झालेलं असणं गरजेचं आहे. उमेदवाराचा कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नसावा. तसंच शारीरिक मानक पुरुषांसाठी 170 सेमी आणि महिलांसाठी 157 सेमी असणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, वाहतूक पोलीस भरती जेव्हा असते तेव्हा त्यांच्या अधिकृत सूचना जारी केल्या जातात. वर्तमानपत्र आणि बातम्यांद्वारे ही माहिती सहज उपलब्ध होते. रिक्त जागा आल्यावर अर्ज भरावा लागतो. लेखी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक आणि वैद्यकीय चाचणीसाठी बोलावलं जातं. त्यानंतर सगळ्यात शेवटी मुलाखत घेऊन योग्य पदी नियुक्त केले जाते. वाहतूक पोलीसपदी नियुक्ती झालेल्या उमेदवाराला सुरुवातीला एका महिन्याला 19,500 रुपये पगार असतो. हा पगार महागाई भत्त्यानुसार वाढत असतो. प्रमोशन झाल्यानंतर वाहतूक उपनिरीक्षकपदी नियुक्ती केली जाते. या पदावर काम करत असताना वाहतूक पोलिसांना महिन्याला 34,000 रुपये पगार मिळतो. तसेच मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.